नमस्कार, आपणा सर्वांचं Daksh Times twenty four लाईव्हमध्ये सहर्ष स्वागत. आजच्या विशेष बातमीपत्रामध्ये आपण पाहणार आहोत, विधानसभा निवडणूक संपूर्ण ताकदीने लढणार आमदार बबनराव पाचपुते यांचं वक्तव्य. निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर कार्यकर्ता चिंतन मेळावा संपन्न. याबाबत सविस्तर वृत्त आपण जाणून घेऊयात. लोकसभा निवडणुकीत आलेले अनुभव, उमेदवार डॉक्टर सुजय विखेंना विजयासाठी देऊ न शकलेल्या मताधिक्याबाबत कार्यकर्त्यांची मनोगते, तसेच येणारी विधानसभेची तयारी आदी विषयावर चिंतन करण्यासाठी आमदार बबनराव पाचपुते यांचे श्रीगोंदा येथील माऊली निवासस्थानी भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्यांचा चिंतन मेळाव्याचे आयोजन करण्यात आले होते. आमदार बबनराव पाचपुते यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये व पोपटाबा खेतमाळी, दादाराम ढवाण, दत्तात्रय हिरनावळे, कुंडलिकराव दरेकर, विक्रमसिंह पाचपुते याचबरोबर सौ प्रतिभाताई पाचपुते तसेच श्रीगोंदा नगर परिषदेचे सर्व नगरसेवक, पक्षाचे सर्व पदाधिकारी तसेच शहराध्यक्ष धनंजय कोथिंबिरे, सर्व कार्यकर्ते पदाधिकारी हे मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी कार्यकर्त्यांनी सर्वांचीच मनोबल वाढीसाठी यावेळी विविध मुद्दे मांडले. लोकसभेला कशामुळे अपयश आले, कोणत्या गावात कोणत्या बूथवर मताधिक्य वाढले अथवा कमी झाले, कोणती रचना कुचकामी ठरली, कोणास विश्वासात घेतले अथवा टाळले, बूथवर नेमके काय काय घडले याचा लेखाजोखा यावेळी मांडण्यात आला. लोकसभेच्या निवडणुकीत डॉक्टर सुजय विखेंना आलेले अपयशानंतर विखे हे श्रीगोंद्यात फिरकलेच नसल्यानं त्यांच्या कार्यालयात टाळेच असल्याचे सध्या पाहावयास मिळत असताना दुसरीकडे आमदार बबनराव पाचपुते यांचे माऊली कार्यालय मात्र फुलून गेलेले पाहावयास मिळत असल्याचे नागरिकांमध्ये चर्चेचा विषय ठरत आहे. आमदार बबनराव पाचपुते यांनी यावेळी कार्यकर्त्यांशी संवाद साधला. बोलताना बबनराव पाचपुते म्हणाले,
आजारी नसतो त्याच्यापेक्षा जास्त काम केलं असतं, पण ठीक आहे, आपला खूप तोटा झालेला आहे, श्रीगोंद्याचा तोटा झालेला आहे. आपली एम I D सीची मंजुरी पत्र तयार केलं, पालकमंत्र्याकडे दिलं, पालकमंत्री आणि खासदार आम्ही एकत्र बसलो, मीटिंग लावली, एका दिवसात मंजूर केली. सहाशे अठरा एकर सहाशे अठरा एकर एम I D C. आता सातबारा सुद्धा उतारा सातबारा सुद्धा तयार झालेला आहे. गडकरी साहेबांनी रस्ते दिले, आणखी रस्ते दिले, पैसे आलेले, किती पैसे आला त्याला मापच नाही, सांगत नाही अजून खरं, रस्ते आलेले सांगत नाही, त्या त्या गावातल्या लोकांना माहिती आहे.
कोट्यवधी रुपये आले. आता तुमचे बावीस कोटी रुपये किती वाडी वाडी ते हिंगणी नदीच्या कडेला रस्ता किती केला तरी खराब होतोय. कायमची भणभण काढायची म्हणून.
पिंपरी चौफुला साडेपाच कोटी, पाच कोटी झाला.
आणि आज नुसते निमगाव फलू पस्तीस कोटी रुपये रस्त्याला, बाकीचे किती दिले सांगताच येत नाही. हा आचारसंहिता संपल्यानंतर भूमिपूजन आणि पाट्या लावलं, पाट्या लावा जराशे. पाट्या नाही लावल्या, आपण आमदार झालो, पाट्या नाही लावले तर मी.
येणाऱ्या विधानसभेला व्यूहरचना कशी करावी लागेल, जास्तीत जास्त मताधिक्य मिळविण्यासाठी निवडणुकीस कशा प्रकारे सामोरे जायचे, येणारी विधानसभेची निवडणूक पूर्ण ताकदीने लढणार असल्याचं यावेळी बबनराव पाचपुते यांनी सूतोवाच केले. केंद्रात भारतीय जनता पक्षाचे सरकार असताना पुन्हा महाराष्ट्रात भारतीय जनता पक्षाचे सरकार येणार असल्याचं विश्वास यावेळी आमदार पाचपुते यांनी कार्यकर्त्यांना दिला. आजच्या खास वृत्ताबरोबर तुर्तास येथेच थांबू. पुन्हा भेटू नवनवीन बातम्यांमध्ये. तोपर्यंत जय हिंद. Daksh time twenty four live, Shrigonda.